नमस्कार मित्रांनो, काल माननीय उच्च न्यायालय मुंबई नागपूर खंडपीठातील पदनिर्मिती ही जाहीर झालेली आहे. त्या जागेसाठी कोणकोणत्या जागेसाठी कोणत्या जागा आल्या आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. व्हिडिओ बघण्याआधी व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करा. चला तर मूळ आता गट अ मध्ये मूळ शाखा, अपील शाखा, औरंगाबाद खंडपीठ, नागपूर खंडपीठ आणि एकूण पदे किती. आता गट अ मध्ये मूळ शाखेच्या 47 जागा, अपील शाखेच्या 24 जागा, औरंगाबाद खंडपीठाच्या 14 जागा, नागपूर खंडपीठाच्या 7 जागा आणि एकूण असे 92 जागेसाठी ही जाहिरात आलेली आहे. त्यानंतर गट ब साठी मूळ शाखा आहे 55 जागा, अपील शाखेसाठी 114 जागा, औरंगाबाद खंडपीठासाठी 65 जागा, त्यानंतर नागपूर खंडपीठासाठी 33 जागा, असे 267 जागेसाठी ही गट ब ची जाहिरात येणार आहे, म्हणजे पदनिर्मिती झालेली आहे, मान्यता देण्यात आलेली आहे. आता गट क मूळ शाखा आहे 301 जागा, त्यानंतर अपील शाखा आहे 488 जागा, त्यानंतर औरंगाबाद खंडपीठ आहे 320 जागा, त्यानंतर नागपूर खंडपीठ आहे 149 जागा, असे गट कच्या 1258 जागा आहेत. त्यानंतर गट ड, आता गट ड मध्ये मूळ शाखा आहेत 159 जागा, असे अपील शाखा आहे 153 जागा, औरंगाबाद खंडपीठ आहे 192 जागा, नागपूर खंडपीठ आहे 107 जागा, एकूण पद आहे 611 जागा. म्हणजे असं गट अ, गट ब, गट ग आणि गट क आणि गट ड असे एकूण 2228 जागेसाठी वेगवेगळ्या खंडपीठात एवढ्या जागा आलेल्या आहेत. ज्या धन्यवाद.